कटियाल गाव एक अशा ठिकाणाचं नाव जिथे एक काळी सावली पसरली आहे. गौतम आणि त्याच्या टीमसह काही लोक गावात पाऊल टाकतात जेव्हा तिथे एकही जीव शिल्लक नसतो. भूतकाळात घडलेली एक शोकांतिका, जमिनीच्या लालसेपासून निर्माण झालेलं भय आणि आता उलगडणाऱ्या गूढ घटनांची सुरुवात. या भागात आपण पाहणार आहोत त्या रहस्यमय प्राण्यांचा थरार, गूढ झाडं आणि भयान डॉग्सचं तांडव. जे काही समोर येईल त्याला तोंड द्यायचं आहे आणि या गावातल्या प्रत्येक कोपऱ्याने काहीतरी लपवून ठेवलेलं आहे. नमस्कार मंडळी, Chitrapat Vyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण the village he web series explain करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. तर एपिसोड वनची सुरुवात होते दोन हजार पाच सालापासून, जिथं आपण तुतुकुडी जिल्ह्यात कुठेतरी एक बस जाताना पाहतो. त्या बसमध्ये सेतू नावाचा एक माणूस असतो, जो आपल्या आई, सासूबाई आणि गावातल्या काही लोकांसोबत आपल्या प्रेग्नंट बायकोला माला हिला घेऊन दुसऱ्या गावात जात असतो. कारण त्यांच्या गावातल्या डॉक्टरने मालाच्या प्रेग्नन्सीमध्ये काही कॉम्प्लिकेशन सांगितल्या होत्या, त्यामुळे तिला डॉक्टरकडे नेणं गरजेचं होतं. तेवढ्यात खूप पाऊस सुरू होतो आणि पुढे रस्त्यात त्यांना एक झाड आडवं पडलेलं दिसतं, ज्यामुळे रस्ता ब्लॉक झालेला असतो. सुरुवातीला ते लोक ते झाड हलवण्याचा प्रयत्न करतात, पण ते काही हलत नाही. तेव्हा सेतू सुचवतो की त्यांना शहराच्या दिशेने फॅक्टरीच्या रस्त्याने जावं लागेल. थोडासा संकोच करून सगळे त्यावर सहमती दर्शवतात आणि त्या रस्त्यावर निघतात. आणि तेव्हाच आपल्याला काही लोक लपून बसलेले दिसतात, ज्यांनी कदाचित मुद्दामच ते झाड रस्त्यात आडवं टाकलेलं असावं. सेतू आणि बाकीचे सगळे त्या रस्त्यावरून जात असताना सेतू मालाला सांगतो की ते फॅक्टरीच्या रस्त्याने जाणार आहे. हे ऐकून माला खूप घाबरते आणि म्हणते की त्या रस्त्यावर कटियाल नावाचं गाव लागतं, जिथून तिला फार भीती वाटते, तिथून जाऊ नये असं तिला वाटतं. पण सेतू तिला सांगतो की सगळं काही ठीक होईल. जसे ते लोक कटियाल गावाच्या जवळच्या रस्त्यावर प्रवेश करतात, जे एक ओसाड आणि माणसांविना गाव असतं, तसंच त्यांच्या बससमोर अचानक कोणीतरी येतं आणि त्यांच्या बसला धडकतं. सगळे घाबरतात. सेतू त्या माणसाची तपासणी करतो तर तो त्याच्याच गावातला असतो, ज्याला त्याने लहानपणी पाहिलं होतं. पण इथे तो काय करत होता हे समजत नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्याच्या अंगावर आणि चेहऱ्यावर मोठमोठे फोड आलेले असतात. तेव्हाच आपल्याला आजूबाजूला लटकलेले काही ट्रॅप्सही दिसतात आणि कुणीतरी त्यांच्यावर लक्ष ठेवतंय हे देखील कळतं. तेव्हाच एक कुऱ्हाड येऊन ड्रायव्हरला मधोमध कापून टाकते. त्यानंतर काही विचित्र लोक येतात, जे दिसायला राक्षसासारखे असतात आणि प्राण्यांसारखं गुरगुरतात. ते खूपच हिंसक असतात, त्यामुळे आपण त्यांना क्रिचर्स म्हणू. हे क्रिएचर्स एक एक करून सगळ्यांवर हल्ला करतात आणि सगळ्यांचा खात्मा करतात. माला तिच्या नवऱ्याला मरताना पाहून पूर्णपणे कोसळते आणि शेवटी तिच्यावरही हल्ला होतो.
आणि याबरोबरच सीन शिफ्ट होतो. कथा आता सिंगापूरच्या प्रेझेंट टाईममध्ये पोहोचते, जिथं आपण प्रकाश नावाच्या एका पॅरालाइज झालेल्या आणि अतिशय श्रीमंत बिझनेसमॅनला पाहतो. तो फरहान नावाच्या एक मर्सनरी म्हणजे भाडोत्री सैनिकाला हायर करतो. फरहानच्या टीममध्ये आणखी तीन जण होते आणि ही टीम स्वतःला क्लीनअप क्रू म्हणवते. प्रकाश फरहानला एक मिशन समजावतो, ज्यामध्ये त्याला कटियाल गावात जावं लागणार होतं आणि हेच ते गाव होतं जे आपण सुरुवातीला पाहिलं होतं. त्याच्यासोबत काही वैज्ञानिकही जातील, जे तिथल्या जंगलातून, फॅक्टरी परिसरातून आणि किनाऱ्यावरून काही सॅम्पल्स गोळा करतील. हे सगळे सॅम्पल्स सुरक्षितपणे परत आणण्याची जबाबदारी फरहान आणि त्याच्या टीमवर असेल. विशेषतः सॅम्पल्सना पूर्णपणे सेफ ठेवणं हे गरजेचं होतं. हे मिशन अत्यंत गोपनीय म्हणजे सुपर कॉन्फिडेन्शियल असणार होतं. प्रकाश फरहानला त्याची पेमेंट देतो आणि मिशनसाठी एक टॅबलेट देतो, ज्यात लँडिंग कोऑर्डिनेट्स असतात. तो सांगतो की त्यांचा खास माणूस जगनही त्यांच्यासोबत जाईल. पण जगन घाबरलेला असतो आणि एकट्यात प्रकाशला सांगतो की तो तिथं जाऊ शकत नाही. त्यावर प्रकाश त्याला सांगतो की तो एकटाच असा माणूस आहे ज्याला त्या ठिकाणाबद्दल माहिती आहे, त्यामुळे त्याला जायलाच लागेल, नाहीतर तो त्याच्या बायकोला त्याची खरी सच्चाई सांगेल. हे ऐकून जगन मान्य करतो. तिथून कथा थुतुकुडीजवळच्या एका जोडप्यावर शिफ्ट होते. डॉक्टर गौतम आणि त्याची बायको नेहा ते नागपट्टीहून चिन्हला जात असतात, पण वाटेत एका अपघातामुळे रस्ता बंद झालेला असतो आणि त्यामुळे ते अडकतात. नेहा सुचवते की ऑनलाईन मॅप एक दुसरा रस्ता दाखवत आहे, जो जंगलातून थेट हायवेवर जातो, त्यामुळे तिथून जावं. गौतमही तसंच करतो. त्यांच्यासोबत त्यांची एक मुलगीही असते, जिचं नाव असते माया. दरम्यान आपण नानमलाई नावाचं एक गाव पाहतो, जिथे पांडियन नावाचा बार ओनर असतो. त्याच्याकडे त्याचे दोन मित्र शक्ती आणि करुणा भेटायला येतात आणि तिघं गप्पा मारायला लागतात. या दरम्यान गौतम आणि त्याचं कुटुंब त्या रस्त्यावरून जात असतं. हाच रस्ता जो आपण सुरुवातीला पाहिला होता, फॅक्टरीच्या जवळचा. आणि ते अगदी त्याच जागी येतात जिथं सेतूची बस थांबली होती. इथे त्यांच्या कारच्या पुढचे दोन्ही टायर्स अचानक पंक्चर होतात. गौतम चेक करतो तर टायरमध्ये मुद्दाम घातलेले खिळे सापडतात, म्हणजेच कुणीतरी हे मुद्दाम ठेवले असावेत. गौतम नेहाला सांगतो की तो पुढे जाऊन मदत घेऊन येईल. तोपर्यंत नेहाने माया आणि त्याचा डॉग हॅप्टिक यांनी कारमध्येच थांबावं. दरम्यान आपण फरहान आणि त्याची टीम पाहतो, जे कटियाल कोस्टवर पोहोचलेले असतात. जगन खूपच घाबरलेला असतो. तिथंच नानमलाई गावात पांडियन, शक्ती आणि करुणागम बोलत असतात. तेवढ्यात गौतम तिथे येतो आणि त्यांना सांगतो की तो मागील दीड तासापासून फिरतोय आणि त्याची कार एका ठिकाणी बिघडलेली आहे, त्यामुळे त्याला त्यांच्या मदतीची गरज आहे. ते विचारतात की ती कार कुठे आहे, तर तो आठवून सांगतो की तिथं कटियालचा बोर्ड लावला होता. हे ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे रंग उडून जातात. सगळे घाबरतात. इथे एक म्हातारा तर गौतमला सांगतो की त्याने खूप मोठी चूक केली आहे आणि ते तिघेही तिथं जाण्यास साफ नकार देतात. ते सांगतात की तिथं गेल्यानंतर कोणीही परत आलेलं नाही, कारण ती जागा हॉन्टेड आहे, जिथं रक्ताच्या तहानेने वेडे झालेले भूतं राहतात.
गौतम सुशिक्षित असल्यामुळं त्याला या भूताखेतीच्या गोष्टीवर काही विश्वास बसत नाही. तो उलट त्यांनाच विचारतो, तुम्ही कधी भूत पाहिलंय का? यावर ते सांगतात की त्यांनी पाहिलं नाही, पण जे कोणी त्या ठिकाणी गेलं तो कधीच परत आला नाही. त्यामुळे लोक म्हणतात की ती जागा हॉन्टेड आहे आणि म्हणूनच तिथं कोणी जात नाही. शक्ती तर म्हणतो की आता तू कटियालचं नाव घेतलं आहेस म्हणजे तुला आता कोणीच मदत करणार नाही. गौतम रागाने तिकडून निघून जातो, पण ते लोक त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात. ते लोक खूप चिंतेत होते आणि त्यांना असं वाटतं की त्याच्या बायकोचं आणि मुलीचं काही खरं नसेल, ते असंही बोलतात. पुढे आपण कारजवळ पाहतो की सुरुवातीला दिसलेली तीच विचित्र क्रिएचर तिथं आली आहे आणि त्यांनी कारवर लक्ष ठेवलं आहे. त्यांची उपस्थितीची जाणीव हॅप्टिक म्हणजे त्यांच्या डॉगला होते आणि तो भुंकायला लागतो. नेहाला वाटतं की त्याला टॉयलेटला जायचं आहे म्हणून ती चुकून दरवाजा उघडते आणि तो जंगलात पडून जातो. नेहा त्याच्या मागे जाते आणि तिच्या मागे मायासुद्धा पडते. तेवढ्यात नेहाच्या पायाला एक ट्रॅप लागतो आणि तिला जंगलात ओढून नेलं जातं. मायाच्या समोर एक भयंकर प्राणी उभा राहतो आणि या क्षणी पहिला एपिसोड संपतो. दुसऱ्या एपिसोडची सुरुवात होते दोन आठवड्यापूर्वीपासून. कटियालमध्ये काही शास्त्रज्ञ आलेले असतात जे प्रकाशने पाठवलेले असतात. ते तिथं काही अजीब प्रकारचे मोठमोठे ग्लो करणारे झाडं आणि फुलं पाहतात जे सामान्यतः कुठेही दिसत नाहीत. ते या झाडांवर असलेला चिकट पदार्थ गोळा करू लागतात. त्यातील एक शास्त्रज्ञ एका झाडाजवळ जातो आणि त्याला तिथं रक्तासारखं काहीतरी पदार्थ आणि माणसांसारखे काही अवयव लटकलेले दिसतात. त्या झाडाच्या मुळांजवळ एक हृदयासारखी गोष्ट असते जी धडधडत असते, म्हणजे ते झाड खरोखरच जिवंत होतं. तेवढ्यात अचानक तिथं खूप हालचाल सुरू होते. रेडिएशनचे लेवल्स प्रचंड वाढतात आणि क्रिएचर्स तिथे येऊन त्या तिघांवर हल्ला करतात आणि त्यांना ठार मारतात. म्हणजेच प्रकाश बराच आधीपासून शास्त्रज्ञ तिथे पाठवत होता, म्हणजे त्याला या कटियालबद्दल आधीच सगळी माहिती होती. पण खरी गोष्ट ही की तिथलं सगळंच खूप भयानक होतं. आता आपण पुन्हा वर्तमान काळात परततो. गौतम पुन्हा आपल्या कारजवळ जात असतो, पण पावसामुळे तो वाट चुकतो आणि एका ठिकाणी घसरून पडतो. त्याच्याजवळ कोणीतरी येतं आणि सीन इथे शिफ्ट होतो. नंतर आपण तीन आठवड्यांपूर्वी सिंगापूरमध्ये प्रकाशला पाहतो. तो खूपच चिंतेत असतो, कारण त्याच्या डॉक्टरने त्याला सांगितलेलं असतं की तो पुन्हा कधीच चालू शकणार नाही. त्याने स्वतःच्या शरीरावर खूपच प्रयोग केले होते आणि तो अनेक ड्रग्सही घेत असे. तिथे जगन येतो आणि सांगतो की त्याच्या वडिलांनी त्याला बोलावलं आहे, कारण त्यांना त्याच्याशी खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. मग कथानक पुन्हा वर्तमान काळात येतं, जिथं फरहान आणि त्याची टीम जगन आणि वैज्ञानिक कटियालच्या जंगलामध्ये पोहोचलेले असतात. वाट्यातच जगनला प्रकाशचा कॉल येतो. प्रकाश त्याला सांगतो की त्यांनी थांबू नये आणि लवकरात लवकर सॅम्पल घेऊन परत यावं. जगन सांगतो की विश्रांती घेणं खूप गरजेचं आहे, पण प्रकाश त्याच्यावर रागवतो आणि त्याला धमकी देतो. त्यामुळे जगन मानतो आणि सगळ्यांना पुढे चालत राहण्यास सांगतो. प्रकाश काहीतरी मोठं घडावं म्हणून खूपच अस्वस्थ झालेला असतो. फरहान आणि त्याच्या टीमला फक्त एवढंच सांगितलेलं असतं की वैज्ञानिकांसोबत जाऊन सॅम्पल सुरक्षितपणे परत आणायचं आहे.
आता इथे यांच्यापुढे ही जागा नेमकी कशी आहे, काय आहे, कशाचं सॅम्पल घ्यायचं आहे, सॅम्पल कसा असतो यापैकी काहीही त्या लोकांना सांगितलं नव्हतं. म्हणजे ज्या लोकांना तुम्ही तिथे पाठवत आहात त्यांच्यापासूनच या सगळ्या गोष्टीचं टॉप सिक्रेट ठेवण्यात आलं होतं आणि अजूनही जगन फक्त त्यांना घेऊनच चालला होता, पण कुठे चाललोय हे त्यालाही माहिती नव्हतं. तुम्हाला आठवत असेल की याआधी प्रकाशने काही वैज्ञानिक तिथं पाठवले होते, पण ते मरण पावले होते. त्यामुळे असं वाटतं की सुरक्षा म्हणून फरहान आणि त्याच्या टीमला इथे पाठवण्यात आलं होतं, जेणेकरून जर काही संकट आलं तर संकटापासून ते बचाव करू शकतील. तेवढ्यात आपण पुन्हा कटियालमध्ये पाहतो, जिथं आपण शेवटच्या सीनमध्ये गौतमजवळ कोणीतरी आलेलं पाहिलं होतं. खरं तर त्याच्याकडे शक्ती, करुणागम आणि पांडेयन आलेले असतात, कारण त्यांना त्याच्यावर दया आली होती. तिथं पाऊसही पडत असतो म्हणून ते थोडी विश्रांती घेतात आणि मग ट्रॅक्टरने पुढे निघतात. गौतम त्यांच्याकडे कटियालची गोष्ट विचारतो, जी करुणागम सांगायला सुरुवात करतो आणि आपण फ्लॅशबॅकमध्ये जातो एकोणीसशे एकोणनव्वदच्या सालच्या कटियाल गावामध्ये. तेव्हा कटियाल हे खरंच इतर गावासारखं एक सामान्य गाव होतं. तिथं लोक राहायचे, ज्यात करुणागम आपली बहीण कोडी आणि पत्नीबरोबर मजुरी करायचा. त्याचा मुलगा सेतू गावात खेळायचा आणि त्याला डॉक्टर बनायचं स्वप्न करुणागम पाहायचा. म्हणजेच ज्याला आपण सुरुवातीला पाहिलं होतं तो सेतू करुणागमचाच मुलगा होता. ही जमीन गावचा जमीनदार साईराजची होती आणि त्याने आपल्या भावाला पोनराजला तिची जबाबदारी दिली होती. पण पोनराज हा खूपच वाईट आणि घाणेरड्या विचारांचा माणूस होता. तो यथाक्षणी कामगारांना शिव्या देतो, ताशेरे मारतो आणि सेतूवर रागवतो. तेव्हा करुणागम त्याला थांबवतो आणि त्यांच्यामध्ये वाद होतो. कोडीसुद्धा बोलते आणि मग पोनराज करुणागमला बंदुकीच्या बटाने मारून बेशुद्ध करतो आणि कोडीचे कपडे फाडू लागतो. स्वतःचा सन्मान वाचवण्यासाठी कोडी आत्महत्या करते. पुढच्या सीनमध्ये करुणागम आपली बहीण कोडीचा अंत्यविधी करताना दिसतो आणि थेट पोनराजकडे जातो. तो त्याचा गुप्तांग कापून टाकतो आणि त्याला मारत मारत त्याच्या घरी आणतो. साईराज तेव्हा रागाने बंदूक काढतो, पण त्याचा मुलगा शक्ती, जो करुणागमचा लहानपणचा जवळचा मित्र असतो, तो त्याला थांबवतो. या गोंधळात साईराज गोळी झाडतो, जे एका माणसाला लागते आणि शक्ती कसाबसा मध्ये पळून सगळा प्रकार थांबवतो. मग करुणागम आणि त्याच्यासोबत असलेल्या लोकांना शांत करत त्यांना परत पाठवतो, कारण खरंच त्यांच्यासोबत अन्याय झाला होता. मग गोष्ट पुन्हा वर्तमान काळात येते आणि ते सगळे त्या ठिकाणी पोचलेले असतात जिथं गौतमने कार थांबवली होती. पण गौतम तिथं बघून थक्क होतो, कारण कार तिथे नव्हतीच, ना त्याची मुलगी ना त्याची बायको. त्या जागेजवळच त्याला एक पुस्तक सापडते. हे पाहून गौतम खूपच चक्रावतो. करुणागम मग शक्तीला म्हणाला, कदाचित त्यांनी कार खेचून कटियाल गावात नेली असेल. इतक्यात आपण एका प्रचंड क्रिएचर सारख्या माणसाला पाहतो, जो अवघ्या एका हाताने ती कार खेचत नेत होता. सामान्य मानवी सामर्थ्यापलीकडचंच.
अशा थरारक दृश्यासोबतच दुसरा एपिसोड संपतो. तिसरा एपिसोड सुरू होतो तेव्हा आपण फरहान आणि त्याची टीम, शास्त्रज्ञ आणि जगन यांना पाहतो, जे त्या जंगलात दाखल झाले होते जिथं आपण आधी ते तीन शास्त्रज्ञ बघितले होते. ते तिथल्या सॅम्पल्स गोळा करू लागतात. प्रकाशची कंपनी एक्सोनिसच्या जुन्या सॅम्पल बॉटल्सही तिथे पडल्या होत्या. एका झाडावर तो शेवटच्या एपिसोडमधला शास्त्रज्ञाचं कापलेलं डोकं लटकलेलं पाहतो, ज्याला क्रिचरने ठार मारलं होतं. हे बघून फरहान जगनला विचारतो, आमच्या आधी इथे कोणती दुसरी टीम आली होती का? पण जगनकडे यासाठी काहीच उत्तर नव्हतं, किंवा म्हणूया तो उत्तर देऊ इच्छित नव्हता. ते कापलेलं डोकं पाहून सर्वजण हादरून जातात, कारण आता त्यांना उमगलं होतं की इथे सिक्युरिटीचं काही खरं नाही. आणि इतक्यात सीन बदलतो. त्यानंतर तीन आठवड्याआधीचा फ्लॅशबॅक दाखवला जातो. प्रकाश त्याच्या वडिलांकडे आला होता. तो पूर्वी त्यांच्यावर फार राग करायचा. तो त्यांना सांगतो की डॉक्टरांनी त्याला सांगितले आहे की तो पुन्हा कधीच चालू शकणार नाही. स्पायनल कॉर्ड थेरपी ही त्याच्यावर फेल झाली होती आणि त्याची संपूर्ण नर्व डॅमेज झाल्या होत्या. आणि ही कंडिशन जेव्हा तो फक्त आठ वर्षाचा होता आणि तेव्हा वडिलांनी त्याला एक विशेष इंजेक्शन दिलं होतं. नंतर वडील त्याच्याजवळ येऊन माफी मागू लागतात की जे मी केलं ते चुकीचं होतं, मी तुझ्याजवळ असायला हवं होतं, पण सतत मी खूप प्रयत्न करत होतो की कसंही करून तुला बरं करावं. ते एक फाईल देतात आणि आपली कथा सांगू लागतात. आणि मग आपण परत एकोणीसशे एकोणनव्वद सालच्या फ्लॅशबॅकमध्ये जातो. तेव्हा प्रकाशचा वडील शास्त्रज्ञ होताच. तो रात्रंदिवस त्या केमिकलच्या संघटनाचे विश्लेषण करत होता, ज्यामुळे प्रकाशची नर्व डॅमेज बरी होण्याची शक्यता असावी. त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत म्हणजे दोन वर्षात भरपूर प्रयोग आणि चाचण्या केल्या, पण यश मिळालं नाही. पण नंतर त्याला एक नवीन केमिकलचा अभ्यास समजला, ज्याचं नाव लँटेनाईट होतं. आणि अशा प्रकारे प्रकाशला कटियाल गावाबद्दल पहिल्यांदा माहिती मिळाली. आता आपण पाहतो गौतम आणि त्याच्या मदतीला आलेल्या तीन लोकांना, जे कटियाल गावात पोहोचलेले असतात. हे गाव पूर्णपणे रिकामं असतं आणि त्याबद्दल करुणागम पुन्हा सांगू लागतो. आपण एकोणीसशे एक्याण्णव सालचा फ्लॅशबॅक पाहतो, जेव्हा या गावात लोक चांगले जगत असतात. पण एक दिवस जमीनदार आपली सगळी जमीन एक्सोजेनिक्स कंपनीला विकतो, म्हणजे प्रकाशच्या वडिलांना, ज्याचा मॅनेजर जगन येऊन ती जागा रिकामी करून घेतो. नंतर करुणागम आणि इतर लोक त्या जमीनदाराकडे जातात आणि तो त्यांना सांगतो की ती जमीन त्याचीच होती म्हणून त्यांनी विकले आणि त्याला हे लोक बिलकुलच आवडत नाही, म्हणून त्याला काही फरक पडत नाही की आता ते लोक कुठे राहतील. तेव्हा शक्ती आपल्या या वडिलांच्या निर्णयाच्या विरोधात जातो आणि त्यांना सांगतो की तो सर्व गावकऱ्यांना आपल्या नानमलाई नावाच्या गावात ठेवेल. त्याचवेळी सायराज आपल्या मुलाचाही बहिष्कार करतो. त्याची आई, जिला माता अना म्हटलं जायचं, ती देखील रागाने त्याला फटका मारते आणि तो बेशुद्ध होतो. म्हणजेच जमिनीच्या बाबतीत काही ना काही रहस्य इथे दडवलेले होते. तेवढ्यात नेहा दाखवली जाते, जिला कुठेतरी बांधून ठेवलं असतं आणि माया एका पिंजऱ्यात कैद असते, जिच्याजवळ एक क्रिएचर येतं आणि तिचा शिकार करण्याचा प्रयत्न करतं. आपल्याला अजूनही समजत नाही की हे माणसासारखे क्रिएचर्स आहेत की क्रिएचरसारखे माणसं, पण हे कुठूनही माणसासारखे वाटतच नाहीत. तेवढ्यात आपण फरहान आणि त्याची टीम आणि शास्त्रज्ञांना पाहतो, जे त्या कापलेल्या डोक्याची तपासणी करत असतात. ते सांगतात की हे डोकं बॉडीपासून वेगळं खेचून काढलेलं आहे. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे ही टीम दोन आठवड्यांपूर्वी आली होती आणि हे डोकं पाहता असं वाटतंय की फक्त दोन तीन दिवसापूर्वीच मरण पावलेलं आहे. त्याच्यावर जी चिकट आणि बलगमसारखी सामग्री आहे ती कदाचित डिकम्पोज होण्यापासून थांबवत होती. कदाचित ती मृत पेशींना पुन्हा जिवंत करत असावी. नंतर ते पुढे जातात आणि त्यांना तिथेही काही विचित्र गोष्टी सापडतात. डोकी झाडावर लटकलेली असतात आणि त्याचवेळी त्यांच्यावर अनेक क्रिएचर्स हल्ला करतात. ते ओरडू लागतात आणि फरहानच्या टीममधील एक सदस्य लकीला ते ओढत झाडावर घेऊन जातात आणि त्याची मान चावून त्याला ठार करून खाली फेकतात. हे सगळं पाहून ते लोक फारच घाबरून जातात. पण काही वेळाने बंदुकीच्या आवाजाने ते क्रिएचर्स पळून जातात. तेव्हा फरहान आणि त्याची टीम लकीला सन्मानाने तिथे पुरतात. फरहान जगनला विचारतो की इथे नेमकं आहे तरी काय ज्याच्याशी त्यांना लढायचं आहे. पण जगन अजूनही काही स्पष्ट सांगत नाही. तेवढ्यात एक शास्त्रज्ञ त्या विचित्र अवयव असलेल्या झाडाजवळ असतो आणि तो त्याच्या सहकाऱ्यांना त्याबद्दल सांगतो. त्यावर फरहान त्यांना सांगतो की सर्वांनी सुरक्षित राहावं, कोणीही एकटं जाऊ नये. त्यानंतर आपण कटियाल गावाच्या आत गौतम आणि त्याच्यासोबत असलेल्या तीन लोकांना पाहतो, जे नेहा आणि मायाला शोधत होते. ते गावात इकडे तिकडे फिरताना शक्तीच्या पालकांच्या घरी पोहोचतात. जेव्हा ते घरात जातात तेव्हा त्यांना एक झाड दिसतं, ज्यावर अनेक खोपड्या म्हणजे स्कल लटकवलेले असतात. तेवढ्या तिथे दोन तीन क्रिएचर्स येतात आणि त्यांच्यावर हल्ला करतात. ते लोक कसंबसं स्वतःचा बचाव करत त्यांना ठार मारतात. पण नंतर एक मोठा क्रिएचर येतो, जो आपल्या विचित्र मॉन्स्टरसारख्या कुत्र्यांना घेऊन येतो आणि त्यांच्यावर सोडतो. ते लोक त्या कुत्र्यांपासून वाचत पडतात आणि त्यातील एक कुत्रा ते मारतात सुद्धा. हे डॉग्स फारच धोकादायक आणि रक्तपिपासू असतात, जे शिकार मारल्याशिवाय शांत राहत नाही. त्यामुळे त्यांच्यापासून वाचण्यासाठी ते सगळे एका गड्ड्यात उडी मारतात आणि इथेच एपिसोड तीन संपतो. डॉग्सच्या हल्ल्यापासून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ते सर्व गड्ड्यात उडी मारतात. पण आता प्रश्न हाच आहे, पुढे काय? ही केवळ सुरुवात आहे, कारण कटियाल गावाचं खरं भय तर अजून उलगडलंच नाही. पुढच्या भागात हे रहस्य आणखी गडद होणार आहे, तेव्हा तयार राहा, कारण भय अजून संपलेलं नाही.